नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आफ्रिकेतल्या नैसर्गिक भागीदारीचा दोनही देशांना लाभ होण्याची अपेक्षा पंतप्रधानांकडून व्यक्त. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी ठोस धोरण तसंच योजना आखाव्यात, मुंबई उच्च न्यायालयाची राज्य सरकारला सूचना. डाळीच्या साठेबाजांवर देशभर छापासत्र. गेल्या 10 दिवसात देशातल्या 21 घाऊक बाजारपेठांमध्ये तूर डाळीच्या दरात घसरण. 2016 पर्यंत 5000 गावांना जलयुक्त तर 2019 पर्यंत राज्य दुष्काळमुक्त करणार मुख्यमंत्री. राज्यात 67 नगरपंचायतीसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपचीच सत्ता येणार, रावसाहेब दानवे यांचा विश्वास. कल्याण डोंबिवलीच्या निवडणुकीत मित्रही विरोधात असले तरी शिवसेनेचा भगवाच फडकेल, उद्धव ठाकरे. नाशिकच्या विकासाचं सादरीकरण करत डोंबिवली कल्याणचाही चेहरा बदलणार, राज ठाकरे. आणि बीड जिल्ह्यात केज आंबेजोगाई रस्त्यावर बस आणि ट्रॅक्टरचा अपघात, 6 जण मृत्युमुखी, 4 जखमी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि आफ्रिका हे आज संपूर्ण जगासाठी आशास्थान असून दोन्ही राष्ट्रांच्या नैसर्गिक भागीदारीचा उभयतांना लाभ होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. भारत आफ्रिका मंच परिषदेचा काल समारोप झाला. त्यानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारत आणि आफ्रिकेचं नातं नैसर्गिक आणि पारंपरिक आहे. हे संबंध पुढे नेत परस्पर व्यापार आणि गुंतवणुकीला प्राधान्य देऊन आर्थिक विकास साधायला हवा असं मोदी म्हणाले. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं, हवामान बदलाच्या संकटाशी सामना आणि आंतरराष्ट्रीय दहशतवाद या मुद्द्यांवर पंतप्रधानांनी भर दिला. दहशतवादाचं आजचं रूप पाहता त्याचा सामना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याशिवाय पर्याय नाही असंही ते म्हणाले. भारत आणि आफ्रिकेनं सागरी सुरक्षेवरही भर द्यायला हवा असं ते म्हणाले. या परिषदेसाठी यंदा प्रथमच 54 आफ्रिकी देशांचे राष्ट्रप्रमुख भारतात आले. त्यामुळे संपूर्ण आफ्रिका खंडाचं प्रातिनिधिक रूपच परिषदेत मांडता आलं असं समाधान मोदी यांनी व्यक्त केलं. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी ठोस कल्याणकारी धोरण आणि योजनांची आखणी करावी अशी सूचना मुंबई उच्च न्यायालयानं केली आहे. तसंच या योजनांचा लाभ गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक पावलं उचलावीत असंही न्यायालयानं म्हटलंय. न्यायमूर्ती नरेश पाटील आणि न्यायमूर्ती SB Shukre यांच्या खंडपीठानं काल हे आदेश दिले. राज्यात केवळ गेल्या वर्षभरात सुमारे 600 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. या प्रसारमाध्यमाच्या वृत्ताची स्वतःहून दखल घेत न्यायालयानं याबद्दल खंत व्यक्त केली. या प्रकरणाची पुढली सुनावणी 2 डिसेंबरला होणार आहे.
देशात विविध राज्यात डाळीच्या साठेबाजांवर छापासत्र चालूच असून आतापर्यंत 1,20,000 मेट्रिक टन डाळ जप्त करण्यात आली आहे. या कारवाई अंतर्गत आतापर्यंत 9,304 ठिकाणी छापे टाकण्यात आले. 19 ते 29 ऑक्टोबर या कालावधीत देशातल्या 21 घाऊक बाजारपेठांमध्ये तूर डाळीच्या भावात घसरण झाली. तूर डाळीचा भाव किरकोळ बाजारात मुंबईत 173 रुपये तर नागपूरमध्ये 130 रुपये प्रति किलो इतका खाली आला आहे. कृषी क्षेत्राचा शाश्वत विकास करून 2019 पर्यंत राज्याला दुष्काळमुक्त करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. एका खासगी वृत्तवाहिनीनं मुंबईत आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून मार्च 2016 पर्यंत 5,000 गावं जलयुक्त करण्याचा सरकारचा निर्धार आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं वर्षभरात 8,000 कोटी रुपयांची मदत केली आहे. तसंच 1 लाख शेतकऱ्यांना वीज जोडण्या देण्यात आल्यात, अशी माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याकडे उद्योजकांचा कल वाढलाय. वर्षभरात राज्यात 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होईल, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मुंबईतल्या चित्रनगरीचा विकास करून मुंबईची ओळख एंटरटेनमेंट हब अशी निर्माण होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. 17व्या मामी मुंबई चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल गेटवे ऑफ इंडिया इथं झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. भारतीय लोक चित्रपट आणि क्रिकेटप्रेमी आहेत. तसंच भारतात बनणाऱ्या चित्रपटांपैकी 60% चित्रपटांची निर्मिती एकट्या मुंबईत होते. त्यामुळे चित्रपट उद्योग इथलं रोजगार निर्मितीचं मोठं केंद्र आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. जागतिक दर्जाच्या चित्रपटाची निर्मिती मुंबईत व्हावी यासाठी प्रयत्न करू, असंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूर शहर श्रीमंत करण्याचा भाजपचा मानस असून पर्यटन आणि व्यापार वृद्धीसाठी येत्या वर्षभरात विमानतळाचा प्रश्न सोडवला जाईल. त्यामुळे तरुणांना रोजगार मिळेल. तसंच बचत गटांसाठी मॉल उभारले जाणार असून त्यासाठी रुपयाही भाडं आकारलं जाणार नाही. म्हणून भाजपा प्रणित आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल कोल्हापूर इथं केलं. भाजपा, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपाई, आठवले गट आणि ताराराणी आघाडी या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत पाटील बोलत होते. राज्यातल्या 67 नगरपंचायतीपैकी 50 नगरपंचायती तसंच कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिकांवर भाजपचीच सत्ता येणार असा विश्वास भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खांडेश्वर तालुक्यात वार्ताहरांशी ते काल बोलत होते. दोन्ही महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना स्वबळावर लढत आहे, याचा भाजपवर कुठलाही परिणाम होणार नाही, असं ते म्हणाले. भाजप आणि शिवसेना हे दोन्ही वेगळे पक्ष असल्यानं दोघांचीही विचारसरणी वेगळी असू शकते, मात्र सरकार चालवताना दोन्ही पक्षात मतभेद नसल्याचं दानवे यांनी स्पष्ट केलं.
कल्याण डोंबिवलीची निवडणूक साधी नाही. यापूर्वी स्वकीयांनी चाल केली होती, मात्र आज मित्रही विरोधात आहेत. मात्र अशा स्थितीत शिवसेनेचा भगवा तसाच फडकत राहणार आहे असा विश्वास शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी काल कल्याणमध्ये महापालिकेच्या निवडणुकीसाठी घेतलेल्या जाहीर सभेत व्यक्त केला. 27 गावं इथल्या महापालिकेतून वगळण्याचा खेळ चालू आहे असं सांगत नाशिकच्या बतावण्यांना भुलू नका असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. सीमेवर उभ्या असलेल्या सैनिकांसोबत शिवसेना नेहमीच उभी असल्याचं ते म्हणाले. मनसेनं नाशिकचा विकास केला असून त्याच धर्तीवर कल्याण डोंबिवलीचाही चेहरा मोहरा बदलू असं आश्वासन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलं. डोंबिवलीमध्ये कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी राज यांची काल जाहीर सभा झाली, त्यात ते बोलत होते. राज ठाकरे यांनी यावेळी नाशिकच्या विकास कामांचं सादरीकरणही केलं. गेली 20 वर्ष शिवसेना सत्तेत असून त्यांनी कोणतीही विकास कामं केली नाहीत, त्यामुळे बाळासाहेबांच्या नावावर भावनिक आवाहन करून शिवसेना मतं मागत आहे अशी टीका राज यांनी केली. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असं सत्ताधाऱ्यांचं समीकरण असल्याचा आरोपही त्यांनी केला. गेल्या 20 वर्षात सत्ताधाऱ्यांनी नेमकं काय केलं असा सवाल त्यांनी उभा केला. सरकारकडे पुरेसा निधी नसतानाही भाजपा स्मार्ट सिटीचं खोटं स्वप्न दाखवतो आहे असं राज ठाकरे म्हणाले. देवेंद्रजी, तुम्ही नितीन गडकरींच्या पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनला आहात. मुख्यमंत्री म्हणून काम करताना शिवसेनेला विश्वासात घेत नसाल तर आम्ही तुमचा टेकू लवकरच काढून घेऊ, त्यामुळे मध्यावधी निवडणुकीला तयार राहा असा इशारा पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी काल रात्री कोल्हापूर इथं दिला. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत कदम बोलत होते. त्यांनी आपल्या भाषणात भाजपा सरकारवर सडकून टीका करत शाब्दिक प्रहारही केले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुमचे काहीच दिवस शिल्लक राहिलेत, सत्तेतून बाहेर पडण्याची तारीख लवकरच उद्धव ठाकरे कळवतील असंही ते म्हणाले. भाजपनं अच्छे दिनचं स्वप्न दाखवून जनतेची फसवणूक केली आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. कोल्हापुरात येत्या 1 नोव्हेंबरला होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी आयोजित प्रचार सभेत ते काल बोलत होते. भाजपा हा शेती आणि शेतकरी यांच्याशी काहीही संबंध नसलेला पक्ष आहे अशी टीका त्यांनी केली. ज्या बुद्धांनी विश्वाला शांती आणि एकात्मतेचा संदेश दिला त्याच बुद्ध गार्डनच्या प्रभागात समाजाला पुरोगामी दिशा दाखवणाऱ्या नेत्याची हत्या केली जाते ही खेदाची बाब असल्याचं आव्हाड म्हणाले. जातीयवाद देशाच्या एकात्मतेला सुरुंग लावत असल्यानं जातीयवादाला थारा देऊ नका असं आवाहन आव्हाड यांनी केलं. नाशिक जिल्ह्यामध्ये लवकरच 6 नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत. ग्रामपंचायतीपेक्षा जास्त मोठ्या स्तरावर या निवडणुका होणार असल्यामुळे गावांची परिस्थिती सुधारेल अशी नागरिकांना आशा आहे. या निवडणुकीत प्रामुख्यानं शिवसेना भाजपा यांची 2 ठिकाणी युती झाली आहे, तर 3 जागांवर वेगवेगळे तसंच एका जागेवर प्रत्येकजण स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहे. शिवसेनेच्या दादा भुसे यांच्या नेतृत्वाखाली तर खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपची काल पेठ इथं रॅली काढण्यात आली.
पेठ हे गुजरात सीमेवरचं गाव असून तिथं शिवसेना भाजपला शेवटपर्यंत पूर्ण उमेदवार मिळू शकले नाहीत. ग्रामपंचायतींना यापुढे केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून निधी मिळणार असल्यामुळे प्रत्येक पक्ष गावांचा चेहरामोहरा बदलण्याचं आश्वासन मतदारांना देताना दिसतोय. उजनी धरणाच्या लाभक्षेत्रात तसंच सोलापूर जिल्ह्यात अत्यल्प पाऊस पडल्यानं धरणाची पातळी घटली आहे. त्यामुळे 2005च्या समन्यायी पाणी वाटप कायद्यानुसार उजनी धरणामध्ये पुण्यातल्या 4 धरणांमधून 10 TMC पाणी सोडण्याचे आदेश महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणानं दिले आहेत. भामा, आसखेडा, आंध्र, चासकमान आणि मुळशी या 4 धरणातून हे पाणी सोडण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यासह उस्मानाबाद, लातूर आणि पुणे या जिल्ह्यांची तहान भागवणाऱ्या उजनी धरणात फक्त 14% उपयुक्त पाणीसाठा उरलाय. त्यामुळे सिंचनासाठी कालव्यातून पाणी देणं शक्य नव्हतं. पाण्याअभावी पिकं आणि जनावरं तडफडू लागली होती. या संदर्भात पंढरपूरचे आमदार भारत भालके यांनी प्राधिकरणाकडे याचिका दाखल केली. केंद्र सरकारच्या स्वच्छ बालक निरोगी बालक या अभियानाची माहिती देण्यासाठी काल सोलापूर इथं अंगणवाडी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या अभियानांतर्गत देशातल्या सर्व बालकांबाबत स्वच्छतेची जाणीव निर्माण करून त्यांना सुदृढ बनवण्याचं उद्दिष्ट गाठलं जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण डोंगरे यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. अंगणवाडीतल्या बालकांना स्वच्छ हात धुणं, पौष्टिक आहार, आरोग्याची काळजी कशी घ्यावी या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. राज्यातल्या कुपोषणाबाबत मुंबईतल्या टाटा सामाजिक विज्ञान संस्थेत 2 दिवसांचं राज्यव्यापी अधिवेशन घेण्यात आलं. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी काल टाटा सामाजिक विज्ञान संस्थेचे अधिष्ठाता टी सुंदररमण यांचं बीजभाषण झालं. तसंच सचिव परिमल सिंग यांच्याशी कुपोषणाचा प्रश्न सोडवण्यासंदर्भातल्या उपायांवर संवाद साधण्यात आला. अधिवेशनात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन, इंदवी तुळपुळे आणि सुरेश सावंत यांनी आपले विचार मांडले. जन आरोग्य अभियान, अन्य अधिकार अभियान, पोषण हक्क गट आणि टाटा सामाजिक विज्ञान संस्था यांनी संयुक्तपणे हे अधिवेशन आयोजित केलं होतं. बीड जिल्ह्यात अंबेजोगाईजवळ काल रात्री उशिरा झालेल्या एका अपघातात 6 जण मृत्युमुखी पडले तर चौघे जखमी झाले. मृतांमध्ये एक महिला, एक पोलीस कर्मचारी आणि 4 पुरुषांचा समावेश आहे. केज अंबेजोगाई रस्त्यावर दिघोळ आंबा इथं अंबेजोगाईच्या दिशेनं जाणारी बस आणि विरुद्ध दिशेनं केजकडे जाणारा ट्रॅक्टर यांच्यात धडक होऊन हा अपघात झाला. ट्रॅक्टरला जोडलेल्या 2 ट्रॉलीजपैकी मागच्या ट्रॉलीची धडक बसल्यानं बसचा एक भाग पूर्णपणे कापला गेला. जखमींना अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले. आणि आता बातमी बॅडमिंटनची. बॅडमिंटनच्या जागतिक क्रमवारीत भारताच्या के श्रीकांत यानं पहिल्या 5 क्रमांकांमध्ये पुन्हा एकदा स्थान पटकावलंय, तर सायना नेहवाल दुसऱ्या स्थानावर कायम आहे. बॅडमिंटनच्या जागतिक संघटनेनं काल आपली सध्याची क्रमवारी जाहीर केली. त्यानुसार पी कश्यप मात्र 2 स्थानांनी घसरून 12व्या क्रमांकावर आलाय. HS Prannoy आपला 17वा क्रमांक कायम राखण्यात यशस्वी झाला, तर अजय जयरामनं एक स्थान पुढे सरकत 24वा क्रमांक मिळवला.
आणि आता हवामान वृत्त. येत्या 24 तासात कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भारत आफ्रिकेतल्या नैसर्गिक भागीदारीचा दोन्ही देशांना लाभ होण्याची अपेक्षा पंतप्रधानांकडून व्यक्त. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी ठोस धोरण तसंच योजना आखाव्यात, मुंबई उच्च न्यायालयाची राज्य सरकारला सूचना. डाळीच्या साठेबाजांवर देशभर छापासत्र. गेल्या 10 दिवसात देशातल्या 21 घाऊक बाजारपेठांमध्ये तूर डाळीच्या दरात घसरण. 2016 पर्यंत 5000 गावांना जलयुक्त तर 2019 पर्यंत राज्य दुष्काळमुक्त करणार मुख्यमंत्री. राज्यात 67 नगरपंचायतींसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपची सत्ता येईल, रावसाहेब दानवे यांचा विश्वास. कल्याण डोंबिवलीच्या निवडणुकीत मित्रही विरोधात असले तरी शिवसेनेचा भगवाच फडकेल, उद्धव ठाकरे. नाशिकच्या विकासाचं सादरीकरण करत डोंबिवली कल्याणचाही चेहरा बदलणार, राज ठाकरे. आणि बीड जिल्ह्यात केज आंबेजोगाई रस्त्यावर बस आणि ट्रॅक्टरचा अपघात, 6 जण मृत्युमुखी, 4 जण जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.